तानाजीराव सावंत दुसरे आमच्या मंत्रिमंडळातील सहकारी संजय बनसोरेंजी माजी राज्यमंत्री राणा पाटील तसाच उपस्थित असणारे तस पाशा पाटील बसवराज पाटील आमदार अभिमन्यू पवार आमदार राजा राऊत आमदार विक्रम काळे आमदार सतीश चव्हाण तसंच उपस्थित असणारे महेंद्र दुर्गुडे सुरेश पाटील अमित शिंदे संताजी चालुक्य ज्यांनी आता आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला ते अमित शिंदे भाजपामध्ये प्रवेश केलेले आत्ताच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं सुनील मधुकरराव चव्हाण सुरेशराव बिराजदार प्राध्यापक अफसर शेख खलील पटल सिंग ठाकूर अनेक राजकीय पक्षाचे नेतेगण इथं उपस्थित आहेत महायुतीचे तसंच महायुतीमध्ये भाजपा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रासप त्यामध्ये मनसे आर पी गट आठवलेगड आर पी आय गवडेजी अशा अनेक वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्व सन्माननीय अध्यक्ष पदाधिकारी माझ्या दाराशी उस्मानाबाद जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं माझ्या उश्यामधनं माझ्या बार्शी परिसरातनं आलेले तमाम मतदार बंधू भगिनी पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण सहकाऱ्यांना आज आम्ही सगळेजण महायुतीच्या उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अर्चना राणा पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या करता आणि त्या निमित्तानं तुम्हाला संबोधित करण्याच्या करता आलोय खर तर भारतीय जनता पक्षाचे प्रांताध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी पण आलेले होते परंतु आज साडे वाजता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी विदर्भात नागपूरला येणार आहेत आणि त्याच्यामुळं त्यांचं स्वागत करण्याच्या करता चंद्रशेखर कर बावनकुळे यांना जाणं क्रमप्राप्त होतं आणि त्याच्यामुळं ताईंचा ता फॉर्म भरून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देऊन ते पुढच्या कामाला गेलेले आहेत त्याची नोंद कृपा करून सर्वांनी त्या ठिकाणी घ्यावी मित्रांनो आजपर्यंत मी अनेकदा माझ्या उस्मानाबाद मध्ये माझ्या धाराशिव मध्ये माझ्या मध्ये आलोय परंतु अशी अनोट गर्दी मी पहिल्यांदाच त्या ठिकाणी पाहतोय जबरदस्त महायुतीच्या सगळ्या आमच्या आमदारांनी आमच्या सहकार्यांनी आमच्या पालकमंत्र्यांनी आमच्या इतर मंत्र्यांनी परिश्रम घेतले आणि लोकांनी पण उत्स्फूर्तपणाने प्रतिसाद दिला त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं स्वागत देखील करतो आणि तुम्हाला मनापासून धन्यवाद देखील देतो एक गोष्ट लक्षात घ्या ही निवडणूक गावकीची भावकीची निवडणूक नाही ही देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेच चा पुन्हा पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये कारभार द्यायचा आहे जसं घरामध्ये कारभारी योग्य असेल तर घर चांगल्या पद्धतीनं चालत कारभारी योग्य असेल तर घरामध्ये आर्थिक सुबत्ता सुख शांती नांदत असते कारभारी जरी पास रिटी करत असेल एकाला एक न्याय दुसऱ्याला दुसरा न्याय तर ते घर मी टिकत नाही तसंच तुमचा माझा भारत देश हे आपल्या सगळ्या भारतीयांच घर आहे आणि त्याच्यामध्ये गेले दहा वर्ष नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या तडफेने ह्या दे। देशाचं नेतृत्व केलं ह्या देशाचा नाव लौकिक जगामध्ये वाढवण्याचं काम केलं आज जगात कुठल्याही देशामध्ये गेला तर आपल्याकडं बघण्याचा दृष्टिकोन अतिशय आदराचा अतिशय रिस्पेक्टचा हा त्या ठिकाणी झालेला आहे आणि ही किमया कुणी केली तरी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी केलेली आहे आज त्यांनी फक्त जगामध्ये आपलं नाव लोक वाढवला नाही जगाशी संबंध चांगले ठेवले त्याच्यामुळं वेगवेगळ्या जगातल्या देशांनी आपल्याला कधी कमी व्याजाने निधी लागला उस्मानाबाद करांनो करांनो अर्धा टक्का व्याजानी जपान गवर्नमेंट आपल्याला निधी देत त्याच्यात आपण जायकासारखे प्रकल्प मोठे मोठे प्रकल्प आपल्या धाराशिव बारशी आणि माझ्या उसा परिसरामध्ये कुठल्याही भागात पाण्याचा प्रश्न बिकत आहे मग तो शेतीचा पाण्याचा असेल तो माझ्या पिण्याच्या पाण्याचा असेल त्याच्याकरता करता हर घर नल अशा प्रकारची योजना मोदी साहेबांनी आणली देशामध्ये सगळ्या राज्यांना पैसे दिले जेवढे प्लॅन इस्टिमेट असेल शंभर कोटी पन्नास कोटी नरेंद्र मोदी साहेब पाठवतात पन्नास कोटी ते राज्य शासन भरतं शंभर शंभर दीडशे दीडशे कोटी रुपयाच्या योजना ह्या त्यांच्या दूरच्या दृष्टीमुळे झालेल्या आता नवीन कार्यक्रम त्यांनी दिला तीन कोटी लोकांना घर बांधण्याचा कार्यक्रम मित्रांनो याच्यामध्ये मागे माझा मागासवर्गीय आदिवासी समाजाला घरं मिळायची परंतु माझा भट्टा समाज धनगर समाज असेल माझा इतर ओबीसी समाज असेल माझा अल्पसंख्याक समाज असेल माझा बहुजन समाजातला गरीब वर्ग असेल तो म्हणायचा आम्ही पण गरीब आहे ना आमची पण परिस्थिती घर बांधायची नाहीये आमचाही विचार करा आता मात्र नरेंद्र मोदी साहेबांनी सगळ्या जाती धर्माचा गरीबांचा विचार केलेला आहे आणि त्यांना एक चांगल्या प्रकारचा निवारा तीन कोटी लोकांना देण्याचा तीन कोटी घर देण्याचा अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला मित्रांनो याय तर वेळेस गरीबांना पाठीमागच्या काळामध्ये आम्ही सरकारमध्ये असताना एकदा आम्ही वीज माफी केली शेतीला बसवराज पाटलांना आठवत असेल सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री असताना मित्रांनो निवडणूक त्याच्यावर जिंकली आणि पहिलं एक बिल दिलं शून्याच आणि लगेच पुन्हा एकदा पूर्वीसारखी बिल द्यायला सुरुवात झाली म्हणले परवडत नाही मोदी साहेब कुठलंही काम करतात तो मागचा पुढचा विचार करून करतात आता एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस माजी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महत्वाच्या कार्यक्रमाच्या करता नरेंद्र मोदी येतात त्यावेळेस राज्याचे प्रतिनिधी म्हणून ममला आम्हाला त्यांच्या बोलण्याची संधी मिळते आम्ही चर्चा करतो त्यावेळेस ते आम्हाला सांगत असतात आणि म्हणून आता तीनशे युनिट पर्यंत जो गरीब वीज वापरतो त्याला इथून पुढं मोदींचं तिसऱ्यांदाच सरकार आलं की मोफत तीनशे युनिट पर्यंत वीज मिळणार आहे मोफत वीज मिळणार आहे आमच्या शेतकऱ्यांच्या करता आमच्या सगळ्या पालकमंत्र्यांच्याकडे मंत्र्यांच्याकडे आमदारांकडे लोक येतात म्हणतात आम्हाला बारा तासच वीज मिळते आम्हाला दिवसा वीज पाहिजे त्याकरता एकनाथराव शिंदे आमचे देवेंद्र फडणवीस आणि आम्ही सगळ्यांनी सरकारमध्ये निर्णय घेतला साडेआठ लाख आपल्याला सोलरचे पंप द्यायचे सूर्य उगवला सकाळी तुमचा पंप चालू सूर्य मावळला शेतीचा पंप बंद आणि घरी जायचं रात्री अपरात्री वेगवेगळ्या विंचू काट्याची भीती असती सापाची भीती असती काही भागामध्ये बिबट्यांची भीती असती त्याकरता एक चांगला निर्णय हा महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे हे सरकार तुमचं आहे एकनाथराव शिंदे चांद्या पासून बांध्यापर्यंत जाऊन सांगतात अरे बाबा हे सरकार तुमचं आहे शासन आपल्यात आम्ही आलेली आणि त्याच्यावर शेतकऱ्याची काय अडचण आहे शेतकऱ्याचं शेतकऱ्याला काय मदत केली पाहिजे मग अशी पाषा पटेल साहेबांनी काही गोष्टीचा सा उल्लेख केला त्यांचाही त्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचं काम आहे आणि म्हणून त्याही कामामध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं माझ्या शेतकऱ्याला आता तुमचं सोयाबीन निघालं सोयाबीनचे सोया भाव कमी होते आम्ही एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी तानाजीराव संजय बनसोले सगळ्यांनी कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आमच्याकडे सगळी माहिती नव्हती आचारसंहिता लागणार होती त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी ठरवलं साडेचार हजार कोटी रुपये सोयाबीनचे दर घसरलेले आहेत त्या माझ्या शेतकऱ्याला मदत करण्याच्या करता आपण तरतूद करून ठेवू उद्याची आचारसंहिता संपल्यानंतर धाराशिव औसा करांनो बार्शी करांनो आम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला मदत करणार आहे तिकडं दादा मदत केली तिकडे वेगवेगळ्या ठिकाणी जो शेतकरी अडचणीतील त्याला मदत आम्ही करतो आज दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आहे भाव फक्त सत्तावीस रुपये त्याला मिळतात पाच रुपये लिटरला राज्य शासन गाईच्या दुधाच्या करता सरकारच्या तिजोरीतनं माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला परवडलं पाहिजे म्हणून देण्याचं काम करतोय हे शेतकऱ्याचं सरकार आहे हे तुमच सरकार आहे मित्रांनो एवढंच नाही तर माझ पीक विमा सगळे लोक कंटाळून जायचे शेवटी आम्ही निर्णय घेतला माझ्या मराठवाड्यातल्या लोकांना विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण यांना पीक विम्याच्या करता त्रास द्यायचा नाही आता एक रुपयामध्ये पीक विमा मी तुमचा उतरवतो हजारो कोटी रुपये राज्य सरकार आणि केंद्र सरकार तुमचं भरतात मधी अडचण आली राधा पाटलांनी त्याच्यामध्ये प्रयत्न केला त्याच्यामध्ये काही प्रमाणात यश आलं साडेतीनशे कोटी रुपये या भागातल्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे शे मिळाले त्याच्यानंतर अजूनही केस चालू आहे अजून पैसे कसे मिळतील याबद्दलचा कोर्टामध्ये आपण लढतोय चांगल्या प्रकारचे वकील देतोय मित्रांनो एवढंच नाही तर आपण आता तुळजापूर त्याच्या संदर्भातले धाराशिव आणि सोलापूर अशी जी रेल्वे एक हजार कोटी रुपये लागत होते मोदी साहेब म्हणले मी तुम्हाला ती रेल्वे देतो पन्नास टक्के तुम्ही द्या पन्नास टक्के राज्य सरकार आम्हाला सगळ्यांनी सांगितलं की त्याच्यामध्ये पालकमंत्री तानाजीराव असतील तिथं बाकीचे माझे सहकारी अभिनय पवार असतील राजा राऊत असतील राणा पाटील असतील आमचे वेगवेगळे आमचे सहकारी असतील त्याच्यामध्ये सगळ्यांनी सांगितलं की बाबा त्यामध्ये मदत झाली पाहिजे आणि आमच्या उन्मारग्याच्या आमदारांनी पैकी त्यामध्ये भूमिका मांडली आणि त्यांनी सांगितलं की दादा ही गोष्ट तुम्ही त्या बाबतीमध्ये दिली पाहिजे आणि तशा पद्धतीनं निम्मे पैसे राज्य सरकारच्या तिथे म्हणजे पाचशे कोटी जर केंद्राने दिले तर पाचशे कोटी आम्ही त्याच्यामध्ये देणार आणि अशा प्रकारे आपली उस्मानाबाद त्याच्यामध्ये थांबलो नाही उदयशाना तुम्ही म्हणाल महायुतेच्या उमेदवार म्हणून अर्षकर ताई पाटलांना का दिवस द्यायचं मित्रांनो देशामध्ये मोदी साहेबांचं तिसऱ्यांदा सरकार येणार आहे आजच पहिल्या टप्प्यातलं मतदान माझ्या विदर्भामध्ये चाललेलं आहे हवा मोदी साहेबांची आहे हवा त्या ठिकाणी आपल्या आणि हवा आहे आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे आणि हा प्रयत्न करत असताना मंगळवार दिनांक सात पाच दोन हजार चोवीस ला मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सकाळी सात ते सहा मतदान आहे थोडस आपला उमेदवार उशिरा जाहीर झाला त्यामुळं त्याच्यामध्ये आता लोकांच्या पर्यंत सगळ्यांनी मिळून पोचावं हो लागणार आहे महायुतीच्या कष्ट घ्यावे लागणार आहे रात्रीचा दिवस करावा हो लागणार आहे उमेदवाराला देखील जास्त वेळ त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे शेवटी मतदार राजा त्याचं महत्व त्याचा अधिकार त्याचा मान सन्मान हा निश्चितपणे उजवा असतो आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो प्रत्येकाला दिलेला आहे त्याकरता आपल्याला आता राहिलेल्या दिवसामध्ये प्रचंड काम करायचं आहे उन्हाची तीव्रता वाढलेली आहे उष्मा त्या ठिकाणी वाढलेला आहे परंतु त्याच्यातून आपल्याला मार्ग काढायचा आहे मित्रांनो हे सगळं करत असताना आम्ही सगळ्या महाराष्ट्रात फिरतो काल मी पुण्यामध्ये होतो मुख्यमंत्री मी देवेंद्रजी नंतर सातारला गेलो आणि नंतर देवेंद्र मी त्या ठिकाणी सांगलीला गेलो आज विदर्भ होते अशा वेगवेगळ्या भागामध्ये आमचे दौरे चाललेले आहेत आपण गाफील राहू नका समोरचा उमेदवार वाटतील ते अशा प्रकारचे आश्वासन देईल परंतु त्यांच्या हातामध्ये तसं काही नाहीये कारण ते आज विरोधी पक्षामध्ये आहेत आणि त्याकरता आपलं जे उचतीचं पाणी आहे जे पाठीमाग आपण या शहराला आणण्याचा प्रयत्न केला परंतु तेवढं पाणी आणून आपली तहान भागलेली नाहीये आपल्याला मोठ्या प्रमाणावर कृष्णा भीमा स्थिरीकरणाचं पाणी आणायचं आहे काल मिट्टे मुताकारी महिसाल मध्ये जवळपास आठ टी पाणी देवेंद्रजींनी आम्ही एकनाथ रावनी तिथं एक, एक लाख एकर जमीन होलीच्या खाली आणण्याचं काम ता ता त्या ठिकाणी केलंय आणि त्या कामाला सुरुवात केली तशा पद्धतीनं माझ्या धाराशिव उस्मानाबाद मध्ये ते कृष्णा भीमा स्थिरीकरणाचं पाणी त्याच्या टनेलच्या माध्यमात इकडं आणल्याशिवाय गत्यंतर नाही त्याकरता राज्य सरकारचा मी आठ वर्ष आज वेळेला अर्थमंत्री म्हणून अर्थसंकल्प सादर केलाय धाराशिव म्हणून केंद्र मंत्र नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहा यांची मदत आपल्याला लागणार आहे त्याकरता त्यांच्या विचाराचा खासदार हा त्या ठिकाणी गेला पाहिजे त्या विचाराचा खर्चा खासदार अर्चना राणा पाटील ज्या आहेत त्याच्यामुळे त्यांच्या घड्याच्या चित्राच्या शेजारचं बटन आपण दाबण्याचं काम तुम्ही करायचंय आपण माग ग्रामपंचायती तालुका पंचायत नगरपालिका नगर पंचायत निवडणूक होती ती तालुक्याची निवडणूक होती जिल्हा परिषद जिल्ह्याची निवडणूक होती ही आता देशाची निवडणूक आहे आम्ही सगळे आमच्या बाजूला ठेवले मी देखील विकास पुरुष म्हणून नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आणि आज आम्ही सगळेजण काम करतोय शेवटी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे लोकांचं काम झालं पाहिजे आणि सध्या आपण पाठी काळामध्ये डॉक्टर साहेबांना निवडून दिलेलं होतं त्यावेळेस सात्याला निवडून दिलं आता सुनेला निवडून द्या चार दिवस सासूचे असतात आता सुनेचे दिवस आलेले आहेत आणि त्यांच्या घड्याच्या चित्राच्या शेताचं बटन दाबा त्याच्यामध्ये आपली घरची सून आहे काही लोक बाहेरची सून मांडतात परंतु कुठल्याही सुना या आपल्या घरच्या असतात कधी सुनेला बाहेरचं नसतं परंतु काही काही लोक तशा पद्धतीनं बोलायला लागलेले त्याचा विचार माझ्या आय बहिणींनी केला पाहिजे आया बहिणींनो त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन हजार एकोणतीस ला वंथक जागा लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये या महिलांना दिलेल्या राज्यातल्या देशातल्या देशा महिला आता त्याच्यामध्ये वस्त्र तिथं त्यांना आरक्षण दिलंय आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर घर आणि मूल बघून आमची महिला राहत होती चूल आणि मूल बघून आता मात्र ती देशाचा राज्याचं प्रतिनिधित्व करणार आहे ही क्रिमया नरेंद्र मोदी साहेबांनी केली म्हणून उद्याची निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाची आहे अफवांच्यावर विश्वास ठेवू नका गाफील राहू नका राजा भाऊ राहू बारशी मधन देखील तुम्ही त्या ठिकाणी दिली पाहिजे तुम्ही त्या जबाबदारी घेतली पाहिजे बाकीचे सगळे जण तुम्हाला साथ आहे आमचे बसवराज पाटील आमचा डॉक्टर अफसर शेख आमचे त्या भागातले नोकरी आमदार आमची भावकी अभिमन्यू पवार त्यांनी देखील आवश्यक एक लाखाचं लीड दिलं पाहिजे एक लाखाचं लीड त्यामध्ये कुठली अडचण येता कामा नये उमरग्यामध्ये मध्ये आमचे आमदार त्या ठिकाणी आहेत आणि सुरेश आहे मी सुरेश बिराजदाराचा तयारी करायला सांगितली होती परंतु काही अडचण आली मी त्याला थांबवलं पण जाहीरपणे तुम्हाला सांगतो सुरेशला मी थांबवलेलं असलं तर उद्याच्या काही काळामध्ये मी त्याला विधिमंडळामध्ये नेले शॉय गप्प बसणार नाही त्याचा मान सन्मान शेवटी आम्ही ठेवणार आम्ही कुणाला वाऱ्यावर सोडणारी माणसं नाही आम्ही दिलेला शब्द पाळणारी माणसं आहोत त्याची ओळख उभ्या महाराष्ट्राला आहे आणि त्यामुळं माझ्या आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे आम्ही अनेक महत्वाचे प्रश्न सोडवले आपल्या भागामध्ये कांद्याचा प्रश्न आहे कांद्याच्या बाबतीमध्ये आम्ही मोदी साहेबांना सांगितलं असता निर्यात बंदी उठवा त्याच्यामध्ये कांदा अडचणीत आला तर कांदा उत्पादक शेतकऱ्याला पण आपण मदत केली पाहिजे ही भूमिका आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आपण सगळ्यांची आहे त्यामध्ये देखील मदत करू का करू काही काळजी नका माझी आपल्याला विनंती आहे आता एकच आहे आता एकच आपण लक्षात ठेवायला पाहिजे की त्या बाबतीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलीही धून जर आली तर ती धून जर कुठली असेल तर ती निव्वळ आपल्या उस्मानाबाद करांची अर्चना पाटील सुन हिला निवडून देण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे आपण स्वतः उमेदवार असं समजून आपण त्यामध्ये मदत करा रवी गायकवाडांची पण मी सतत बोलतोय मी त्यांनाही आवाहन केलेलं आहे त्यांनाही विनंती केलेली आहे आजच सकाळी माझं देवेंद्र यांची पण बोलणं झालं आपले नेते एकनाथराव शिंदेशी पण बोलणं झालं शिंदे साहेब मला म्हणाले मी त्यांच्याशी बोलून घेतो ठीक आहे प्रत्येकाला वाटतं आपल्याला संधी मिळावी परंतु जागा मर्यादित असतात त्याच्यामध्ये हे पण प्रयत्न करत होते बाकीचे पण अनेक जणांना तशा पद्धतीचे आमच्या विक्रमला पण वाटत होतं मलाही तिकीट मिळावं परंतु जागा येत एकच असते त्याकरता हा निर्णय घेतलेला आहे ज्या प्रचंड संख्येने तुम्ही आजच्या सभेला प्रतिसाद दिलाय तो प्रतिसाद शेवटपर्यंत टिकला पाहिजे रोज टेम्पो वाढत गेला पाहिजे आणि तो टेम्पो वाढत असताना आपण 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 देऊ नका नका कमी पडू मी त्यांना दाखवून की कशा हे सगळेजण एक चांगलं काम नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली चाललेलं असताना मिठाचा खडा टाकण्याचं काम हे जे काही विरोधक करतायत त्या विरोधकांना जागा दाखवण्याचं काम आपण करायचंय मित्रांनो या भागामध्ये आपल्याला पाणी आणायचंय ते पाणी आणण्याच्या करता जाऊन आपल्याला मदत मदत करतील राज्यात तुम्हाला करू त्याचबरोबर रेल्वेचे प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे नॅशनल हायवेचे प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर इथं कारखानदारी आली पाहिजे अशा पद्धतीचं उद्योगाला पोषक अशा प्रकारचं वातावरण माझ्या तरुण तरुणींच्या हाताला रोजगार मिळण्याच्या करता आपल्याला काम करायचंय मुद्रा लोन पहिलं दहा लाखाचं होत आता वीस लाख रुपये मुद्रा लोन हे मोदी साहेबांनी केलेलं आहे कितीतरी गोष्टी मोदी साहेबांच्या दुर्च्या दृष्टीतनं या देशाला मिळालेल्या आहेत एका बाजूला मोदी आहेत आणि एका बाजूला राहुल गांधी आहेत राहुल गांधीची कारकीर्द आठवा कशा पद्धतीनं काम करतात मोदींची कारकीर्द दहा वर्षाची आठवा एक त्रयस्थ भारतीय म्हणून एक त्रेस्त धाराशिवकर म्हणून त्रेस्त बारशीकर किंवा औसाकर म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष जर दिलं तर तुम्हाला मोदींचा चेहरा पुढाल्याशिवाय राहणार नाही त्याकरता आपण सगळ्यांनी एक दिला दी, एक जुवानी आमचे अर्षना ताई पाटलांना प्रचंड मताधिक्यांनी लोकसभेमध्ये पाठवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घ्या त्या निर्णयाच्या बद्दल आम्ही आपले सतत रूढी राहू परंतु तुमचे म्हणजेच आपल्या धाराशिवचे उस्मानाबादचे माझ्या आवश्याचे आणि बार्शीचे प्रश्न सोडवण्याच्या करता राज्य सरकारमध्ये काम करत असताना एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस मी तानाजीराव सावंत आणि आमचे संजय बनसोडे आणि बाकी मंत्री कुठं कमी पडणार नाही दुष्काळाची पण तीव्रता आहे त्याही बाबतीमध्ये तुम्हाला निधीच्या बाबतीत आम्ही कुठं वाऱ्यावर सोडणार नाही अशा प्रकारची खात्री आणि विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो विरोधी उमेदवार हा काही करू शकणार नाही कारण त्यांच्या विचाराचं सरकार नाहीये म्हणून आपली ही सगळी कामं मार्गी लावण्याच्या करता फक्त आणि फक्त महायुतीचे उमेदवार आणि घराचं चिन्ह हे आपण लक्षात घ्या आता कमळाचं चिन्ह ह्यावेळेस नाहीये आता धनुष्यबाणाचं चिन्ह नाहीये आता घड्याला मत म्हणजेच धनुष्यबाणाला पोचणार आहे म्हणजेच ते कमळाला पोचणार आहे म्हणजेच ते आमच्या नरेंद्र मोदी साहेबांना पोहोचणार आहे ते आमच्या एकनाथराव शिंदे साहेबांना पोहोचणार आहे त्याच्याबद्दलची जाणीव सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवावी आपले राज ठाकरे साहेबांनी या सगळ्या महायुतीला दिला त्याबद्दल राज ठाकरेंना पण मी देतो आणि बाकीच्या पण माझ्या पाठिंबा दिल्याबद्दल महायुतीला त्यांचेही मी मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र